हाय, मी आहे दीपाली. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी इथं सकाळी नाश्ता करत होते. नाश्ता झाल्यानंतर पटदिशी स्वयंपाक आवरून घ्यायचा होता. पटकन स्वयंपाक आवरून घ्यायचं होतं. इथे रात्रीचं भात वगैरे मी गरम केला होता, तेच आम्ही नाश्ता करणार होतो, कारण की मला स्वयंपाक करायचा होता. आज होते पित्र, सासऱ्याचं होतं पित्र. आज सासऱ्याचं पित्र करायचं होतं. आमच्या इकडं माळ पण म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात बघा. ही आहे माझी तीन मुलं आणि त्यांच्यासोबत मिस्टर, मी नाश्ता करत होतो. नाश्ता झाला, इथं किचनमध्ये आले डायरेक्ट आणि डायरेक्ट आल्यानंतर रवा भिजवून ठेवला. म्हणलं बघितलं काय किडं आळ्या वगैरे असतात त्याच्यामध्ये. परत आणि चाळायला घेतलं, चाळून वगैरे घेतलं आणि परत त्यात पाणी वगैरे दोन ग्लास टाकला, दोन एक किंवा दीड ग्लास टाकला. थोडंच टाकायचं असतं, कारण की पुरीला जास्त पातळ पीठ नाही चालत, थोडंसं घट्ट अनुसारच मळायचं असतं. त्याच्यामध्ये मीठ थोडंसं टाकून भिजायला ठेवलं. मग नंतर लांबडे तांदूळ असतात ना आपले बासमती राईस असं मोठे, ते बी घेतला होता. जिरा राईस बनवायचा होता ना त्याच्यासाठी. मग ते त्यासाठी ना हे तांदूळ भिजवून ठेवला, कारण की आज आई नव्हते सांगायला काही, मी एकटीच करत होते. आई गेले तर सकाळच्या कामाला, तर मला जेवढं जेवढं सुचलं ना तेवढं तेवढं मी केलं, कारण की मी एकटी कसं कधी काय करत नाही. मला काही चु कळालं नाही तर पटकन आईला विचारायचं किंवा घरच्यांना विचारायचं. तरी मी आज एकटीनंच केला, सगळा व्यवस्थित केला. पण स्वयंपाक काही वेगळा असं म्हणजे जिरा राईस मी कायमस्वरूपी हेच बनवतो, कारण पुरणपोळी बनवतो, नाही तर जिरा राईस असं पुरी भाजी किंवा कुर्मापुरी किंवा पनीरची भाजी पुरी असं बनवतो. तुमच्या इकडं काय बनवतात ते नक्की सांगा. आणि इथं जिरा राईस फोडणी दिला, म्हणजे जिरा राईस पहिल्यांदा बनवायला घेतला. रवा भिजवून ठेवलेलं जिरा राईस घेतला, तांदूळ भिजवून ते पण बनवायचं होतं. तांदूळ बी म्हणलं म्हणजे जिरा राईसलाच भिजवून ठेवलेलं. पटकन जिरा राईस झाला, कुर्मा करून घ्यायचं म्हटलं. मग इथं जिरा राईसमध्ये अद्रक लसूणचं पेस्ट, जरा खडा मसाला घालून तेल घालून असं म्हणजे व्यवस्थित असं परतून घेतला सगळा. मग नंतर तांदूळ वगैरे घातला, म्हणजे व्यवस्थित तांदूळ वगैरे घालून त्याला दम दिला की नाही छान होतं, फडफडीत भात होतो आहे. आणि मला होती गडबड, कारण की जेवायला लो हे तिने येणार होते, बहीण वगैरे येणार होते, आमचे मावस बहीण तिने येणार होते जेवायला, त्याच्यामुळे मला बी गडबड होते. आणि हे पित्रचे जेवण कसं सकाळचं लवकर असतं, सकाळचं नैवेद्य लवकर दाखवावं लागतं, म्हणून मला पटपट आवरायचं होतं. इथं फोडणीला दिलं, जेवढं दीड दीड तांब्या पाणी लागलं त्याच्यामध्ये तेवढं पाणी वगैरे घातला. नंतर कुरम्यासाठी सगळं मसाला लावून घेतलं, पीठ मळून घेतलं. परत इथं कुरम्यासाठी अद्रक, कांदा, लसूण, अद्रक, परत खडा मसाला थोडंसं घालून सगळं वाटण घेतलं करून, एकातच वाटण घेतला करून ते सगळं केलं. आणि थोडंसं जिरं होतं, मी जिरं संपलं होतं म्हणून दुकानातनं आणलं होतं.
ते सगळं वाटण घालून एकातच मिक्स केला, कारण की गडबडच्या वेळेस सगळे वेगवेगळं करत बसायला वेळ नसतो. मग इथं सगळं व्हेजिटेबल मी शिजवून घेतलं होतं ना, ते फोडणीला घातलं. मग सगळं झाल्यानंतर किचन पुसून घेतला प पहिला, म्हणजे लय राडा झालता सगळं. मी स्वयंपाक करताना ना लय जा राडा होतो, कारण की किचन कट एकदम छोटंसं, तिथं भांडे ठेवायचं, तिथंच म्हणजे सगळं स्वयंपाकचं सगळं आवरायचं म्हटलं तर होत नाही. सगळे किचन कट्टा वगैरे पुसून घेतला. नंतर <clears throat> paneer paneer हां कुरम्यामध्ये घालायला पनीरसुद्धा आणलं होतं, ते मी कट करून घेतला. ते सगळं झालं. मग इथं चार पुऱ्या फक्त पहिल्यांदा लाटून घेतलं होतं, म्हणलं जेवायला बसल्यावर सगळ्यांना लाटून द्यायचं. मग इथं पहिल्यांदा चार पुऱ्या घेतल्या. इथं माझी छोटी मुलगी आली होती श्रद्धा, मग ती म्हणली इथं पुऱ्या वगैरे लाटून झालं होतं माझे. आणि मग नंतर असं काही झालं होतं आमचं ताट. इथं पाठीमागचा कॅमेरा चांगला नव्हता, मी पुढचा कॅमेरा पकडला, पण ते पण खराब निघाला, असू दे. तर इथं काही असं होता माझा ताट. हे ताट वगैरे तयार केलो, मग आम्ही नैवेद्य दाखवला. तर आजचा ब्लॉग इथं सेंड करते. कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.